हक्काची कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. बेकायदेशीर सनद रद्द करा, बेकायदेशीर सनद रद्द करा. जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
मार तालुका वासी एकजुटीचा
सासोली संघर्ष समितीचा जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या.
न्याय द्या, न्याय द्या. कोण म्हणतो देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही, तुम आगे बढ़ो,
घेतल्याशिवाय राहणार. हम तुम्हारे साथ हैं.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
पाहिजे.
सनद रद्द करा. जय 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 शिवाजी, जय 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 शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी, नाव ओरिजिनल, नाव ओरिजिनल, नाव ओरिजिनल.
जय भवानी. संदेश
भाई पारकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संदेश भाई पारकर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सनद रद्द करा.
तुम्ही जा भाईकडे जा, तुम्ही भाईकडे जा.
सासोली एकजुटीचा.
संदेश पारकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संदेश पारकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बेकायदेशीर सनद रद्द करा, बेकायदेशीर सनद रद्द करा.
अफजल खान हटाओ, सासोली बचाओ.
एकच मिनिट साहेब, माझं काय म्हणणं माहितीये, तहसीलदार साहेब आले होते आणि आम्हाला उपोषण करताना तीन आश्वासनं त्यांनी दिली होती. त्यांनी आज आमची पुरी करून द्यायची, बस, बाकी आम्हाला काय नको. ते आले होते तहसीलदार, आज बदलून दे, खानोलकरच्या ऐवजी अजून कोण पवार साहेब आले समजा, पण तहसीलदारनी जबाबदारीनं त्या ठिकाणी सांगितलेलं होतं, मी पाहिजे तर तुम्हाला फोटो देतो, मी पाहिजे तर त्या वृत्तपत्राची कात्रण देतो. त्यांनी आम्हाला आज न्याय द्यावा. आम्ही न्याय दिल्याशिवाय इथं हटणार नाही, आम्ही बाजूला होणार नाही. म्हणजे जोपर्यंत आम्हाला ते जे बोलले होते त्या तीन गोष्टीची आता त्यांनी मला सुरुवात करून दिली पाहिजे, आमच्या हातात ऑर्डर दिली पाहिजे. ही बाबा बेकायदेशीर अकृषी सनद रद्द केली, ही ऑर्डर हातात, अनधिकृत बांधकाम तुमचा पोलीस फोर्स घेऊन मी पाडायला चाललो, ही ऍक्शन. आणि जे जे अहवाल जो झाला तो बनवला, कोण कोण जबाबदार आहे, मी म्हणतो म्हणून नाही, जे जबाबदार आहेत, जे दोषी आहेत त्या अधिकाऱ्यांवर सस्पेंड, निलंबन, गुन्हा हे त्यांनी करावं, तरच आम्ही इथनं हलणार, नाहीतर आम्ही हलणार ना. बोलवा तहसीलदार साहेबांना, आम्हाला आदेश पाहिजे आज. आता त्यांना वेळ द्यायला आमच्याकडे वेळ नाही, सतरा महिने झाले बस. आम्हाला आमचं आंदोलन लोकशाही मार्गाने आहे, आमचे हक्क आहे, आमचे हक्क आहे. आम्ही जर आमच्याच गावात जर आम्ही परके झालो, उपरे झालो, तर हे काय
भ्रष्ट अधिकाऱ्यावर कारवाई.
नाही कशासाठी? मला माझं म्हणणं असं आहे की तुम्ही जो शब्द दिलात ना, शब्दाला काहीतरी किंमत असते ना. मी एक तुम्हाला शब्द दिला, तुम्ही मला एक नाही नाही एक सामान कुठल्या टेक्निकल बाबी सतरा महिने नाही नाही हो ऐका ना साहेब, टेक्निकल बाबी पूर्ण झाल्याशिवाय ते आमच्या उपोषणग्रस्तांशी भेटायला आले होते का? जेव्हा त्यांनी तीन आश्वासनं दिली, हे माझी डायरी आहे रे, ते कागद आहे, थांब दोन मिनिट दोन मिनिटं सगळे लगेच कागद आहे, साहेबांना मी दाखवतो. नाही नाही काय एवढं आहे ना, काय माझे सरकारी नोकर आहेत, सेवक आहेत ते. तहसीलदार म्हणजे काय, कार्यकारी दंडक अधिकारी जरी असले तरी जनतेचे सेवक आहेत ते. मग मग काय मग काय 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 मस्ती या लोकांच्या समोर, कसले लपता, कसले घाबरता, चोरी नाही ना तुमच्या अंगात. आणि या साहेबांचा तर काय संबंधच नाही साहेब, हे नवीन आले, हे नव्हतेच तेव्हा, मग कशाला कशाला घाबरतायत? एक लक्षात घ्या साहेब, मी तुम्हाला रिक्वेस्ट करून सांगतो, आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करतोय. हेच शेतकरी, आमची जमीन आहे ती शेतकऱ्यांची, त्या शेतकऱ्याला त्या त्या प्रॉपर्टीमध्ये घुसवल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या. तर आमची मालकी आहे, कोण सन्मान कोण ओरिजिन असेल त्याचा भाग ठरवते त्यांनी. आम्ही गप्प राहतो, आमच्या सहनशीलतेचा अंत कोणी बघू नये.
माझ्या साहेब आपल्याला रिक्वेस्ट आहे, मी तुम्हाला दाखवतो ना, मी कशाला तहसीलदार साहेबांचं ऐकून घेऊ? या दाखवतो आणि रे ते कागद तुम्हाला फोटो दाखवतो, पुरावा दाखवतो. कदाचित सतरा महिन्यापूर्वी तुम्ही होता का मला माहित नाही. सतरा महिन्यापूर्वी अरुण खानोलकर नावाचे.